बातमी अत्यंत खळबळजनक आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक मोठा भूकंप होतो की काय अशा आशयाची ही बातमी आहे. या बातमीला जास्तीत जास्त दाबून ठेवलं गेलंय. मीडियापासून ही घटना जास्तीत जास्त दूर कशी राहील किंवा 100% दूर कशी राहील याचा प्रयत्न केला गेलाय. तरी सुद्धा ही बातमी फुटलेली आहे आणि फुटलेल्या बातमीमधून जी गोष्ट आपल्यापर्यंत पोचली आहे किंवा आपल्या हाती लागली आहे ती महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अत्यंत मोठा भूकंप घडवणारी ती बातमी आहे. काय आहे ती बातमी, कोण आहेत त्या बातमीचे नायक, कोण आहेत त्या बातमीतले खलनायक, घटना कुठली आहे आणि त्याचे संदर्भ काय आहेत आणि तशा पद्धतीनं बातमी हाती आली त्या पद्धतीनं ती जर खरी असेल तर महाराष्ट्राच्या राजकारणाचं नेमकं काय होणार आहे या विषयाला आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहत आहे the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला नितांत गरज आहे. मी बोलत होतो अत्यंत खळबळजनक बातमीच्या विषयावर आणि मी असंही म्हटलं की ही बातमी खरी असेल तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक मोठा भूकंप होऊ घातलाय आणि तो जर झाला तर या राज्याच्या राजकारणाला किंवा महाराष्ट्राच्या राजकारणाला वेगळी दिशा पुन्हा मिळण्याची शक्यता आहे. आपण म्हणाल की आता एवढं मोठं संख्याबळ देवेंद्र फडणवीसांच्याकडं किंवा महायुती यांच्याकडे एवढं मोठं बळ आहे 234चं, आणि मग काय घडणार आहे महाराष्ट्रामध्ये? सरकार तर पडणार नाही, सरकार पडणार नाही ही गोष्ट खरी असली तर तरी सुद्धा वेगळं काही घडू पाहत आहे. त्या विषयावर आज आपण चर्चा करतोय. व्हिडिओ आपण शेवटपर्यंत ऐकायचा आहे, माझी विनंती आपल्याला असणार आहे. एकनाथ शिंदे हे या सरकारमध्ये आल्यापासून किंवा जेव्हा ते उपमुख्यमंत्री पदावर विराजमान झाल्यापासून आज तारखेपर्यंत अजिबात समाधानी नाहीत. त्यांच्यातला स्वाभिमान जो आहे, एकनाथ शिंदे हे स्वाभिमानी आहेत, त्यांच्यातला स्वाभिमान कुठल्याही किमतीमध्ये त्यांना स्वस्थ बसू देत नाही किंवा राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसांच्याकडनं ज्या काही राज्यकारभाराच्या हालचाली सुरू आहेत त्या राज्यकारभाराच्या संपूर्ण हालचाली या एकनाथ शिंदेच्या अंगलट येणाऱ्या, एकनाथ शिंदेचा अवमान करणाऱ्या, त्यांच्या स्वाभिमानाला तडा देणाऱ्या अशा अनेक अर्थाने एकनाथ शिंदे यांना डाचणाऱ्या, त्रासदायक होणाऱ्या हालचाली devendrafadnavis हे करत आहे. दरम्यान या गोष्टीचा खूप कंटाळा आल्याने किंवा थोडासा राग वगैरे आल्याने एकनाथ शिंदे हे काल पहाटे एका विशेष विमानाने दिल्लीला पोचले आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते अमित शहा, जे की देशाचे गृहमंत्री आहेत आणि चांगल्या पद्धतीनं एकनाथ शिंदे यांचे एक प्रकारचे मित्रही आहेत, त्यांना ते भेटले. ही भेट साधारण पहाटे 4च्या सुमारामध्ये झाल्याची बातमी हाती आलेली आहे आणि या भेटीमध्ये जी चर्चा झाली ही चर्चा सुद्धा बाहेर आलेली आहे. खरं म्हणजे प्रेस कॉन्फरन्स झाली नाही, टीव्हीला कुठल्या बाईट्स वगैरे नाहीत, परंतु ही कशासाठी भेटायला गेले होते आणि तिथे त्यांच्यासमोर काय प्रस्ताव ठेवण्यात आला ही बातमी आता बाहेर आलेली आहे. एकनाथ शिंदे हे अमित शहा यांच्याकडे देवेंद्र फडणवीसांचं गराणं घेऊन गेलेले होते की देवेंद्र फडणवीस स्वतःच्या मनानं कारभार करतायत, आम्हाला विश्वासात घेत नाहीत, आम्ही घेतलेल्या निर्णयाला स्थगिती देतात, आम्ही जे टेंडर राज्यामध्ये जे मंजूर केलेली आहे त्या टेंडरला ते स्थगिती देत आहेत, किंवा maharashtraमध्ये मुख्यमंत्री मी असताना म्हणजे एकनाथ शिंदे असताना त्यांच्या नेतृत्वाच्या सरकारमध्ये त्यांच्या मंत्र्यांनी आणि त्यांनी जे बी काही निर्णय घेतले त्या संपूर्ण निर्णयाला स्थगिती देण्याचं काम ते आर्थिक शिस्तीच्या नावाखाली किंवा राज्याला एक शिस्त लागली पाहिजे अशा काहीतरी नावाखाली ते स्थगिती देत आहेत. आणि आता पाणी अत्यंत डोक्यावरून चाललेलं आहे. या सरकारमध्ये राहणं किंवा या सरकारसोबत राहणं ही गोष्ट आम्हा शिवसैनिकांना, बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना आता ही गोष्ट कठीण होत चाललेली आहे आणि यावर आता काहीतरी मार्ग निघाला पाहिजे, यासाठी मी आपल्याकडे आलोय असं ते जेव्हा दिल्लीत जाऊन अमित शहा यांना सांगतात आणि मग त्यावर अमित शहा एकनाथ शिंदेना सल्ला देतात मैत्रीचा, मित्रत्वाचा, की हे बघा, ही जी काही shivsena तुम्ही तुमची आहे म्हणता, शिंदे गट, हा गट तसा तो नैसर्गिकरित्या तुमचा नाही, आम्ही अशा पद्धतीचा एक गट निर्माण करून तुमच्या हातामध्ये दिलेला आहे, त्याचे प्रमुख तुम्हाला केलेलं आहे आणि हे करण्यासाठी तुम्ही जे काही सहयोग दिला मागच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीला, त्याची परतफेड म्हणून आम्ही तुम्हाला राज्याच्या मुख्यमंत्री पदावर सुद्धा 2.5 वर्ष बसवलं आहे. असं असताना सुद्धा maharashtraमध्ये आता जर तुम्हाला devendrafadnavis किंवा या भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये काही त्रास होतोय असं जर तुमचं म्हणणं असेल तर तुम्ही एक काम करा, राज्याचं नेतृत्व आम्ही पुन्हा एकदा तुमच्या हातामध्ये द्यायला तयार आहोत आणि त्यासाठी तुम्ही तुमची ही जी shivsena आहे आता, ही shivsena पूर्णपणे अगदी कायदेशीर मार्गानं भारतीय जनता पार्टीमध्ये विलीन करा आणि भारतीय जनता पार्टीमध्ये जर तुम्ही ही तुमची संपूर्ण टीम किंवा संपूर्ण shivsena विलीन केली तर राज्याच्या मुख्यमंत्री पदावर पुन्हा एकदा तुम्हाला बसवण्याचा निर्णय आम्ही घेऊ आणि देवेंद्र फडणवीसांना maharashtraतून दिल्लीत बोलावून घेऊ, त्यांच्यावर नवी जबाबदारी आम्ही दिल्लीमध्ये देऊ, असा प्रस्ताव एकनाथ शिंदे यांना दिल्याची खात्रीलायक म्हणजे माहिती आता आपल्यापर्यंत येऊन पोहोचलेली आहे. दिल्लीत त्याची चर्चा आहे, मुंबईत त्याची चर्चा सुरू झाली आहे, परंतु माध्यमामध्ये ही गोष्ट ज्या पद्धतीने लोकांच्या समोर जायला पाहिजे होती त्या पद्धतीने ती गेलेली नाही. त्याची अनेक कारणं सुद्धा आहेत किंवा या गोष्टीला फार महत्त्व देऊ नका, त्याची चर्चा घडवू नका, अशा प्रकारचा दबाव माध्यमांवर सुद्धा केला गेला असावा अशी ही शंका आहे. अशा पद्धतीचा प्रस्ताव जेव्हा एकनाथ शिंदे यांना दिला की maharashtraच्या मुख्यमंत्रीपदावर तुम्हीच विराजमान व्हावं किंवा भारतीय जनता पार्टीचा maharashtraतला प्रमुख चेहरा म्हणून तुम्ही असावं अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे, असंही अमित शहा यांनी एकनाथ शिंदेला सांगितल्याचं कळतं आणि त्यांच्यासमोर असा प्रस्ताव दिला की तुम्ही आता तुमची shivsena ही पूर्णपणाने विलीन करा. तुम्ही जोपर्यंत ही shivsena विलीन करणार नाही तोपर्यंत तुम्हाला आता जो काही मानसिक त्रास होतोय असं तुम्ही म्हणताय हा होतच राहील आणि शेवटी तुमचा आणि आमचा दोघांचा विचार जर हिंदुत्व ह्याच असेल तर दोन वेगळे पक्ष असण्याची आवश्यकता नाही, अशा पद्धतीचा सल्ला एकनाथ शिंदे यांना दिला आणि राज्याच्या मुख्यमंत्री पदावर पुन्हा बसवण्याचं आमिष सुद्धा एकनाथ शिंदे यांना दाखवलेलं आहे. खरं म्हणजे तुमचा पक्ष भारतीय जनता पार्टीमध्ये विलीन करा हा सल्ला आहे, ही विनंती आहे का ही धमकी आहे, या विषयावर आता चर्चा सुरू झालेली आहे. किंवा maharashtraच्या मुख्यमंत्री पदावर तुम्हाला मी पुन्हा विराजमान करतो, यामध्ये अमित शहांच्या डोक्यामध्ये नेमकं काय चाललेलं आहे? देवेंद्र फडणवीसांना maharashtraच्या मुख्यमंत्री पदावरून पायउतार करण्याच्या कट अमित शहांच्या डोक्यामध्ये शिजतोय का? ते या माध्यमातून शिजवू पाहताय का? एकीकडे ते पक्षाचा फायदा करून घेऊन दुसरीकडं आपल्या मार्गात असलेले जे अडथळे आहेत योगींचे, जसं उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगींचे किंवा maharashtraचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे, हे भविष्यातले अडथळे बाजूला करण्याचा डाव अमित शहा यांनी आखला आहे का, अशा पद्धतीची बी चर्चा सुरू झालेली आहे. maharashtraच्या मुख्यमंत्री पदावरून देवेंद्र फडणवीस यांना बाजूला काढून त्यांना संघटनेमध्ये किंवा केंद्रात एखादं मंत्रीपद वगैरे काही देण्याचं डोक्यामध्ये आहे का अमित शहा यांच्या? आणि maharashtraच्या नेतृत्वापासून, प्रमुख जबाबदारीपासून त्यांना दूर करण्याचा काही विचार चालू आहे का, यावरही आता maharashtraमध्ये मंथन होत आहे. असा सल्ला ऐकल्यानंतर कसल्याच पद्धतीची काहीच उत्तरं न देता एकनाथ शिंदे हे मुंबईला परतल्याची बातमी आहे. म्हणजे त्यांनी कुठल्याच पद्धतीचा त्याला होकार दिला नाही, नकारही दिला नाही, तो विषय हसण्यावारी घेऊन गेले असं सांगितलं जात आहे. आणि आपण देवेंद्र फडणवीसांशी बोलावं आणि महायुतीमध्ये कसल्याही पद्धतीचा तेढ निर्माण होणार नाही अशा पद्धतीचं काम त्यांनी करावं, किंवा आम्ही घेतलेले निर्णय, आमच्या मंत्र्यांनी घेतलेले निर्णय, आमच्या मंत्र्यांनी पास केलेले टेंडर किंवा आमच्या मंत्र्यांनी जी काही कामं केलीत मागच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये, ही सगळी कामं याला कुठल्याही पद्धतीचा त्यांनी हात लावू नये अशी पुन्हा विनंती करून ते मुंबईमध्ये परतल्याची चर्चा आहे. म्हणजे एकनाथ शिंदेच्या मनाची आता काय अवस्था झाली किंवा त्यांची मानसिकता आता नेमकी काय झाली किंवा devendrafadnavis हे एकनाथ शिंदेना टार्गेट कसं करू पाहतायत, कुठल्याही किमतीमध्ये ते स्वतःहून बाहेर पडावेत किंवा वेगळं काहीतरी घडावं, त्यांचं स्वतंत्र अस्तित्व राहूच नये, या पद्धतीनं devendrafadnavis यांच्या सुरू असलेल्या ज्या हालचाली आहेत त्या हालचाली एकनाथ शिंदे यांना पूर्णपणे संपवणाऱ्या हालचाली एकीकडे devendrafadnavis करतायत, तर देवेंद्र फडणवीसांना शह देण्यासाठी किंवा देवेंद्र फडणवीसांचं महत्त्व कमी करण्यासाठी त्यांना या पदावरून बाजूला करून एक मराठा चेहरा म्हणून एकनाथ शिंदे यांना maharashtraच्या भाजपाचा प्रमुख करण्याचा विचार जर अमित शहा करत असतील किंवा करण्याचा त्यांचे प्लॅन चालू असेल तर maharashtraच्या राजकारणामध्ये पुढल्या काळामध्ये मोठा भूकंप होऊ शकतो, मोठी खळबळ निर्माण होऊ शकते. आणि एकनाथ शिंदेंनी आपली shivsena मर्ज करायला जर नकार दिला तर shivsena ही ठाकरेंचीच असा निकाल उद्या भविष्यामध्ये अपिलामध्ये येऊ शकतो. maharashtraमध्ये, देशामध्ये काही घडू शकतं, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे देशाचे दोन नेते, त्यांना जे हवं ते राज्यामध्ये, देशामध्ये घडवतात, हे आता आपण पाहिलेलं आहे. तेव्हा एकनाथ शिंदेचा हा जो दौरा होता, दिल्ली दौरा, ते करायला गेले एक आणि झालं मात्र दुसरंच, अशीच त्यांच्या मनाची काहीशी अवस्था झाली असण्याची शक्यता आहे. काही दिवसामध्ये त्यांच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय, त्यांच्या मनातली वादळं नेमकी काय आहेत, हेही कुठल्या ना कुठल्या शब्दाच्या माध्यमातून समोर आल्याशिवाय राहणार नाहीत. आज इतकंच की अमित शहा यांनी एकनाथ शिंदेना धमकी दिली आहे, सल्ला दिलाय, विनंती केली आहे का काय नेमकं केलंय, या विषयावर आता आपल्याला विचार करायचा. तुम्हाला काय वाटतं जरूर कळवा आणि पाहत राहा the Ringan live, आवाज maharashtraचा.